कोसळलेली आहे. गोदावरी ओरडते की दामिनी, दामिनी. तिला असं खाली पडलेलं बघून गोदावरी आणि सुषमा काकी तर खूप घाबरून जातात आणि पळतच तिच्याकडे सरसावतात. तर रामसिंग पटकन खाली गाडीतून उतरून तिच्याकडे पळत येतो. दामिनी, दामिनी, काय झालंय तुला? डोळे उघड. दामिनी, अगं काय गं झालं हिला अचानक? अशी कशी हिला चक्कर आली? गोदावरी तिला अनिश्चित पडलेलं बघून चांगल्या घाबरल्या होत्या. त्या दोघींचं आवाज ऐकून अमृता आणि ज्योती पण बाहेर पळत येतात. वहिनी, काय झालं आई? त्या दोघी पण पळत त्यांच्याजवळ येतात. ताई, शांत व्हा तुम्ही आधी, आपण तिला आतमध्ये घेऊन जाऊ. रामसिंग बाळा मदत करतो? सुषमा काकी बोलतच रामसिंगकडे बघतात. तसा तो पण आधी घाबरलेला असतो. तो पुढे येतो. सगळे मिळून तिला हॉलमध्ये घेऊन जातात. मी पाणी घेऊन येते, ज्योती बोलते आणि पळतच स्वयंपाकघरात जाते. मी पण दादाला कॉल करतो. अमृता बोलते तसं होकारार्थी मान हलवतात. <clears throat> त्याचनंतर अनिल सकाळी शाळेतील कार्यक्रम आटपून पंचायतच्या कामानिमित्त तालुक्यात गेला होता. नुकताच तो त्याचा उरकून तहसीलदार ऑफिसमधून बाहेर आला होता. त्याच्याबरोबर गावातील 2-3 लोक पण होती. त्यांच्याशी काहीतरी बोलत तो तिथून बाहेर पडत असतोच की त्याचा फोन वाजतो. बघतो तर घरून फोन आलेला असतो. त्याचा तो फोन उचलून कानाला लावतो, पण समोरून अमृताचा एवढा घाबरलेला आवाज ऐकून त्याच्या कपाळावरती आठ्याच पडतात. दादा, दादा, ते वहिनी चक्कर येऊन पडली आहे. तू कुठे आहेस? घरी ये लवकर. अमृता घाबरतच गडबडीत त्याला बोलते आणि कॉल ठेवून परत दामिनीजवळ हॉलमध्ये जाते. हॅलो, हॅलो अमू. अनिलला काय बोलायला चान्सच भेटत नव्हता. तो बंद झालेला फोनकडे बघत एकदा बघतो आणि तसाच गाडीकडे धाव घेतो. गाडी स्टार्ट करून तो अगदी भरधाव वेगाने गाडी घराकडे घेतो. अमृताचा फोन येऊन गेल्यामुळे अनिल काहीच मिनिटात घरी येतो. गाडी तशीच सोडून देतो. तो पळतच घरात येतो. बघतो तर घरातले सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. अगदी नीरव शांतता पसरली होती घरात. कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. एवढंच काय तर कोणी कोणाकडे बघत पण नव्हतं. रामसिंग पण बाहेर व्हरांड्यात पायरीवर तोंड पाडून बसला होता. सगळ्यांना असं तोंड पाडलेलं बघून अनिलच्या जीवातून मात्र ताण निघून गेल्यासारखं होतं.
इकडे तिकडे नजर फिरवून तो दामिनीला शोधू लागतो. दामिनी हलकंच त्याच्या तोंडातून आवाज बाहेर पडतो, रूममध्ये आहे. ज्योती नजर वर करून त्याच्याकडे बघत बोलते. तसं अनिल पळतच त्यांच्या रूमकडे जातो. दरवाजातून आत डोकावून बघतो तर दामिनी निपचित बेडवर पडून होती. चेहरा पूर्ण सुकून गेला होता तिचा. तिला असं बघून अनिलचे डोळे मात्र भरून येतात. श्वासच गुदमरून जातोय त्याचा. तिथेच दारात उभा राहून तो तिच्याकडे बघतच राहतो. थोड्या वेळाने तो स्वतःला सावरत हळूहळू पावलं टाकत तिच्याकडे जातो. बेडवर तिच्या बाजूला बसून तो हलकेच तिच्या कपाळावरून गालावरून हात फिरवतो. तिचा तर पूर्ण चेहरा मलूल झाला होता तापामुळे आणि अशक्तपणामुळे. तिला असं बघून याचं काळीज मात्र गलबलून जातं. माझी चूक आहे ही की तू स्वतःकडे दुर्लक्ष केलं. मी तरी लक्ष द्यायला पाहिजे होतं. आज पण तुझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये न जाता माझं काम करायला गेलो. I am sorry बाळा. मी लक्ष दिलं असतं तर आज तुला एवढा त्रास झालाच नसता. अनिल बोलतच तिचा हात हातात घेतो. चटकन त्याच्या डोळ्यातून दोन अश्रू उघडून तिच्या हातावर पडतात. पण तिचा काय डोळा उघडत नाही. ती चांगलीच झोपेच्या अधीन झाली होती. तिला मन भरून बघून अनिल स्वतःला सावरतो आणि बाहेर हॉलमध्ये निघून जातो. सगळे अजून पण शांतच बसले होते. अनिल सगळ्यांसमोर जाऊन उभा राहतो. सगळ्यांकडेच एक नजर बघतो. तो हिंमत एकवटून शेवटी बोलायचं धाडस करतो. काय झालं आहे दामिनीला? तुम्ही सगळे एवढे शांत का आहात? तिला चक्कर कशी आली? डॉक्टर काही बोलले का? अनिल एकामागून एक प्रश्न वाचल्यासारखे प्रश्न विचारू लागतो. डॉक्टर नव्हते आले घरी. ती नुकतीच हॉस्पिटलमधून जाऊन आली होती. चेकअप केलं आहे तिने. त्याचे रिपोर्ट. गोदावरी पुढे होत त्याच्या हातात टेबलावर ठेवलेले रिपोर्ट टेकवतात. त्यांचं ते मोजकं बोलणं. आणि इकडे अनिलचे हात पण आता थरथर कापू लागतात. कारण सगळ्यांचे एवढे सिरियस चेहरे बघून आता त्याला खरंच सुचायचंच बंद झालं होतं. धीर एकवटून तो रिपोर्ट्स फाईल ओपन करून बघू लागतो. जसं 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 तो रिपोर्ट्स बघतो तसं तसं त्याचे डोळे पाण्याने काठोकाठ भरून जातात. भरल्या डोळ्यांनी ते रिपोर्ट स्वतःच्या हृदयाशी घट्ट कवटाळून घेतो. नाहीच रोखता येत त्याला आलेला हुंदका. शेवटी घळाघळा डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागतात. त्याला एवढं हळवं झालेलं बघून बाकीचे सगळे पण भारावून जातात. आणि गोदावरी त्याला आवाज देतात तसाच तो डोळे उघडून त्यांच्याकडे बघू लागतो. आई, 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 मी बाप होणार आहे. हे बघ, माझ्या दामिनीचे प्रेग्नन्सी रिपोर्ट आहे, ते पॉझिटिव्ह आहेत. आई, बाप होणार आहोत आम्ही दोघं.
अनिल रडतच जरी असला तरी हे त्याचे आनंद अश्रू आहेत हे सगळ्यांना समजलं होतं. काही नाही झालं तुझ्या दामिनीला. एवढंच की आता तुझी दामिनी दोन जीवाची आहे. तिला आता खूप जास्त जपायला लागेल आपल्याला. आणि रडतोयस काय? बाप होणार आहेस आता. कणभर बन, कणखर बन. पुढे आता तुलाच तुझ्या दामिनीला आणि तुझ्या बाळाला सांभाळून घ्यायचे. आजी त्याच्याजवळ जात त्याच्या डोळ्यांवरून हात फिरवतात आणि त्याला जवळ घेतात. नाही म्हटलं तरी बाकी सगळे पण भावूक झालेच होते. त्याला एवढं हळवं झालेलं बघून सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी जमा झालं होतं. अगदी बाहेर दारात उभा राहिलेला रामसिंग देखील. तुम्हाला सगळ्यांना समजलं होतं तर मला आधीच का नाही सांगितलं? घाबरून ठेवलं तुम्ही सगळ्यांनी मला तर. आणि दामिनी, तिने पण कॉल नाही केला मला. अनिल आता जरा चिडतोच सगळ्यांनाच. बघायचं होतं गावचे सरपंच बाप होणार आहे हे समजताच त्यांची पहिली रिॲक्शन काय होते. पण आम्ही आता जे बघितलंय ते खरंच अनपेक्षित होतं आमच्यासाठी. हो ना गं मुदी? राहुल म्हणतो. तसे सगळेच थोडंसं हसतात. हो ना, इथे तर आम्हाला एक वेगळाच बाप बघायला भेटला. एक असा बाप जो त्याच्या होणाऱ्या बाळासाठी अगदीच हळवा आहे. एवढा हळवा की त्याला त्याचे अश्रू पण अनावर झाले. अमृता आता अनिलला चिडवायला लागते. बापाचं काळीज असंच असतं अमृता बाळा. आपल्याला वाटतं तेवढं बापाला समजून घेणं सोपं नसतं. प्रत्येक बापाची हीच प्रतिक्रिया असते. तुझ्या बापाची किंवा माझी काही वेगळी अवस्था नव्हती काय रे दादा? रवी काका पण अनिलच्या जवळ जाऊन त्याला गळाभेट देतात. अगदी खरं बोललास बघ. शशिकांत पण त्यांच्या बोलण्यात दुजोरा देतात. तसे सगळेच त्याच्यासाठी खुश होतात. पण दामिनीला अजून जाग आली का नाही? आणि घरी आल्यावर अचानक चक्कर कशी आली? तो परत मेन मुद्द्यावर येतो. तू यायच्या आधी थोडाच वेळ झाला असेल. तिला झोप लागली आहे. थकली आहे तर झोपू दे तिला. अशा दिवसात आराम भेटेल तेवढं चांगलंच आहे. आजी त्याला बोलतात. आणि चक्कर कशी आली हे तुम्ही तुमच्या लाडक्या बायकोलाच विचारा. नवरा इथे बाप होणार म्हणून उड्या मारतोय आणि बायकोने आमच्या डोक्याचा दहीभात करून टाकला आहे शुद्धीवर आल्यापासून. काकी थोड्या वेळापूर्वीच दामिनीचं रडणं आणि बोलणं ऐकून हसायला लागतात.
तसं तर सगळ्यांनाच दामिनीच्या बोलण्याचं नवल वाटत होतं. का? काय केलं दामिनीने? अनिल आता परत थोडा टेन्शनमध्ये आला होता, कारण त्याचं पाखरू कधी काय करेल आणि कोणती गोष्ट मनात घेऊन टेन्शन घेत असेल याचा काय नेम नव्हता. काय केलं काय नाही केलं ते विचार. किती मुश्किलीने तिला झोपवलं आहे हे माझं मला माहिती, गोदावरी म्हणतात. थोड्या वेळापूर्वी दामिनीला चक्कर येऊन पडते तेव्हा रामसिंगच्या मदतीने गोदावरी आणि काकी तिला हॉलमध्ये घेऊन जातात. ज्योती तिच्यासाठी पाणी घेऊन येते. काकी त्यातलेच थोडं पाणी तिच्या चेहऱ्यावर टाकतात. त्यामुळे दामिनीला शुद्ध तर येते, पण तिच्या चेहऱ्यावर चांगलंच टेन्शन दिसत होतं. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.